कळवा मुंब्र्यात खर्च झालेल्या निधीचे ऑडिट करा, आव्हाड. कळवा मुंब्रा आणि दिवा प्रभाग समितीअंतर्गत राज्य शासनाकडून आलेल्या विकास कामांच्या निधीचा विनियोगात अपहार झाल्याचा आरोप शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सोमवारी केला. या निधीचे त्रयस्थ संस्थेच्या माध्यमातून ऑडिट करावे, अशी मागणी त्यांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्याकडे केली. दोन वर्षात खासदार डॉ. शिंदे यांनी आव्हाड यांच्या विधानसभा मतदारसंघात निधी आणला होता. याच कामाचे ऑडिट करण्याची मागणी आव्हाड यांनी केल्याने राजकीय संघर्ष होणार असल्याची चिन्ह आहेत. सोमवारी विविध समस्यांबाबत आयुक्तांची भेट घेतल्याचे आव्हाड यांनी सांगितले. खूप दिवसात नगरसेवकांना भेटायची इच्छा होती. त्यांच्या वॉर्डमधील छोटी छोटी कामे मार्गी लागावी म्हणून आयुक्तांची भेट घेतल्याचे ते म्हणाले. गेल्या तीन वर्षात एकाच रस्त्याचे दोनदा बांधकाम आदींची चौकशी करावी, अशी मागणी त्यांनी केली.
त्यांनी कळवा मुंब्र्याला प्रचंड प्रमाणात सहकार्य केलं आहे आणि अशाच सहकार्याची अपेक्षा आम्हाला ह्या आयुक्तांकडनं पण आहे. त्यामुळे खूप दिवसात सगळ्या नगरसेवकांची भेट झाली नव्हती. त्या सगळ्या नगरसेवकांना भेटायची इच्छा होती. त्यांच्या वॉर्डातली छोटी छोटी कामं होती, ती मार्गी लागावी म्हणून कमिशनरची भेट. चौकशीची मागणी आम्ही केली आहे. मागच्या वर्षभरामध्ये अनेक वेळा अनेक निविदा निघाल्या. जी कामं आम्ही पूर्ण करून ठेवली होती त्याच्यावरच निविदा निघाल्या, त्याची बिलही काढली गेली, त्याची चौकशी करावी अशी आम्ही मागणी केली.